जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक सोळा फाल्गुन एकोणीसशे पंचेचाळीस, सहा मार्च दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द एकादशीचा आठवा भाग. सातव्या भागात आपण जया एकादशीची माहिती पाहिली. आज आपण विजया एकादशीची माहिती पाहणार आहोत. विजया एकादशी. विजया एकादशीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ आहे असे मानले जाते. या दिवशी सुरू केलेले काम विष्णूच्या कृपेने पूर्ण होते असेही म्हणतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला विजय एकादशी असे म्हणतात. पद्मपुराणात सांगितले आहे की या एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला सर्व क्षेत्रात विजय प्राप्त होतो आणि सर्व पापांचा नाश होतो. या एकादशीच्या व्रताचे पालन केले तर वाजपेयी यज्ञासारखे पुण्यफळ मिळते, शत्रूचा पराभव होतो. या एकादशीच्या नावातच विजया असल्याने या दिवशी केलेल्या उपवासाचे फळ म्हणून प्रत्येक क्षेत्रात विजय प्राप्त होतो. या व्रताचे महत्त्व सांगताना भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले की हे व्रत विजय मिळवण्यासाठी केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीची पण उपासना करावी. यामुळे काय होतं तर सर्वांना सुख समृद्धी मिळते आणि आपल्यावर आलेली सर्व संकटे दूर होतात. या व्रताबद्दल शास्त्र आणि पुराणात असे लिहिले आहे की या एकादशीचे व्रत केल्याने अन्नदान, गोदान, भूमिदान, सुवर्णदान यासारखे पुण्य प्राप्त होते आणि मनुष्य जन्माच्या बंधनातून मुक्त होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. विजया एकादशी ही प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीच्या दोन दिवस आधी साजरी केले जाते. असे मानले जाते की या दिवशी विष्णूची आराधना व उपवास केल्याने भक्ताच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजाविधी. विजया एकादशीच्या आदल्या दिवशी वेदी बनवून ठेवावी. सर्व एकादशीप्रमाणे या एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे, देवाचे ध्यान करावे, व्रतासाठी संकल्प सोडावा आणि काल जी वेदी बनवून ठेवलेली आहे त्यावर सप्तधान्य ठेवावे. त्यावर एक कलश मांडावा. त्या कलशात पाच पाने ठेवून भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. धूप, दीप, नैवेद्य, फुले, तुळस अर्पण करा. मनोभावे हरीची पूजा करा आणि मिठाईचं नैवेद्य दाखवा.
तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. एकादशी व्रताची कथा ऐकावी. एकशे एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या व्रतामध्ये भात खाऊ नये. कपाळावर गोपीचंदन लावून पूजा करावी. या दिवशी आहार घ्यायचा असेल तर सात्विक आहार घ्यावा आणि मुख्य म्हणजे रागावर नियंत्रण ठेवावे आणि हे व्रत करण्यासाठी फार आवश्यक आहे. विजया एकादशीची व्रतकथा. एका पौराणिक कथेनुसार त्रेतायुग चालू असताना श्रीरामांना चौदा वर्षाचा वनवास झाला होता. राम सीतेसह वनवासात असताना रावणाने सीतेचे अपहरण केले आणि ज्यावेळी ही गोष्ट श्रीराम आणि लक्ष्मण यांना कळाली त्यावेळी त्यांना अतिशय काळजी वाटू लागली, चिंता पडली. सीतेच्या शोधार्थ ते वनातून फिरत असताना श्रीरामाने हनुमानाच्या मदतीने वानर राजा सुग्रीव यांना भेटले. काय करता येईल, कसे करता येईल यावर चर्चा झाली आणि चर्चेत ठरल्याप्रमाणे वानरसेना सोबत घेऊन श्रीराम लंकेवर चढाई करण्यासाठी विशाल समुद्र किनाऱ्यावर आले. समोर अथांग सागर पाहून लंकेवर कशी चढाई करायची हा फार मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. यावर काही उपाय न सुचल्याने श्रीरामाने समुद्रदेवाला विनंती केली की हे देवा, श्रीलंकेला जाण्यासाठी आम्हाला मार्ग दाखवा. पण त्यांना मार्ग काही मिळाला नाही. तेव्हा श्रीरामाने ऋषीमुनींना विचारले की मुनी, यावर काही मार्ग मिळू शकतो का? काही मार्ग निघेल का? त्यावेळी ऋषींनी एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितले की हे व्रत सर्व कार्यात यश मिळवून देणारे आहे, तुम्ही हे व्रत करावे. ऋषींनी सांगितल्यानुसार श्रीरामांनी आपल्या सर्व सैन्यासह विजया एकादशीचे व्रत पाळले आणि त्या व्रताच्या फळामुळे समुद्रदेवाने श्रीरामांना लंकेला जाण्याचा मार्ग दाखवला. रामाने लंकेवर चढाई करून रावणाचा वध केला. श्रीरामांना या युद्धात विजय मिळाला. त्यावेळेपासून ही एकादशी विजय एकादशी म्हणून ओळखली जाऊ लागली. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरांना म्हणाले की सर्वांनी या विजया एकादशीचे व्रत केले पाहिजे. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया वीस मार्चला आमलकी एकादशीच्या निमित्ताने. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.